सांगोलकरांना आनंदाची बातमी. हॉटेल कोया प्युअर व्हेजचा या फार्मचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. हा भव्य उद्घाटन सोहळा काल दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल कोया अनकढाळ टोल नाक्या शेजारी अनकढाळ पाटी या ठिकाणी सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आलेला होता. या उद्घाटन समारंभ सोहळ्याचे निमंत्रक श्री रुबाब नारायण वाघमारे व श्री रमेश नारायण वाघमारे, श्री गोविंद पांडुरंग तुपे व चिरंजीव विराज रमेश वाघमारे हे होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा व कला क्षेत्रातील सर्व प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तसेच या हॉटेलचा पत्ता हॉटेल कोया, अनकढाळ टोल नाक्या शेजारी, अनकढाळ पाटी, सांगोला मिरज रोड, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न सत्तेचाळीस तेरा नव्याण्णव व त्र्याहत्तर सत्याऐंशी चौदा तीस एकोणपन्नास. एकदा आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी रमेश नारायण वाघमारे, हॉटेल कोयाचा ओनर. आजच आपल्या नवीन वास्तूचा भव्य दिव्य हा समारंभ पार पडला. या समारंभाला सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते करते, आर्थिक, राजकीय सर्व लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या हॉटेलचे वैशिष्ट्य आहे, आपलं कोया हॉटेल हे प्युअर व्हेज आहे. या हॉटेलमध्ये नाश्त्याची स्वतंत्र व्यवस्था आहे, फॅमिलीची स्वतंत्र व्यवस्था आहे, टॉयलेट एकदम स स्वच्छ आणि क्लीन असणार आहे. हे हॉटेल अनकढाळ टोल प्लाझाच्या बाजूला शंभर मीटरवर आहे. मिरज पंढरपूर सांगोला सोलापूर या रोडवर हे हॉटेल आहे. आणि या हॉटेलमध्ये चायनीज फूड तुम्हाला मिळालं जाईल, साऊथ इंडियन डिशेस पूर्ण मिळाले जातील, महाराष्ट्रीयन सर्व डिशेस तुम्हाला मिळाले जातील, आईस्क्रीम, ज्यूस या सर्व व्यव व्यवस्थित उपलब्ध केलेले आहेत. याचा लाभ सर्वांनी घ्यावा. पार्किंगची उत्तम सोय केलेली आहे. कम कमीत कमी अर्धा ते पाऊण एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही प्रकारची गैरसोय नाही इथं. पाण्याची उत्तम सोय आहे. स्वच्छता एकदम व्यवस्थित, स्वच्छतेसाठी वेगळा स्टाफ ठेवलेला आहे. आणि बाकी एकंदरीत हे आता तुम्ही इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. फॅमिलीसाठी अगदी व्यवस्थित सोय केलेली आहे, स्वतंत्र व्यवस्था आहे, कुठलाही त्रास नाही. आणि सुसज्ज स्टाफ, स्टाफची व्यवस्था, ड्रेस कोड, कुठल्याही प्रकारची तिथं गैरसोय दिसणार नाही तुम्हाला.
अशी एकंदरीत इथं व्यवस्था केलेली आहे, तर याचा लाभ घ्यावा जनतेने. सांगोला तालुक्यातील सर्व लोकांनी महाराष्ट्रात येण्या जाणाऱ्या रस्त्यावरच्या पंढरपूर वारी असू द्या, तुमचे इकडं वारकरी संप्रदायाचे बरेचसे लोक इथं ह्यापूर्वी येत होते आणि इथून पुढेही येत जातील. हॉटेलचा एरिया साधारणपणे आपला साडेतीन ते चार एकराचा आहे. तरी आज आपल्या हॉटेल कोयाचा शुभारंभ भव्य शुभारंभ संपन्न झाला आहे.